लोकांची बोलू गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातात घडावी हीच माता टेकून आम्ही जे काही मागितले ते हे यांनी आहे की आहे त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते हे बघा या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारले मी स्पष्टपणानं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांना केली त्याच्यामुळं मला असं कुठंही वाटत नाही याबाबतीत कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही ॲडला रेट चांगला मिळत नाही सगळ्या ना माझं म्हणणं असं आहे की अतिशय व्यवस्थित एक स्तरावर स्तरावर नाही तीन आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाला चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण

अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आता त्यावेळेस कंपन्या काही जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असत जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेले गुजरात असेल अनेक असेल तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना वेगळा पर्याय देता येऊ शकतो हो का आयुक्तांच्या व्यावसाक आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती आहे